मुंबई गोवा महामार्गावरील रेल्वे स्टेशन नजीक उभ्या असलेल्या स्कॉर्पिओला मागून येणाऱ्या टोईंग व्हॅनने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडलाय. या भीषण अपघातात महाडमधील चार तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातात आणखी दोघे जण जखमी असून त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. महाड तालुका पोलीस ठाण्याच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार MH 06 BC 4041 क्रमांकाची स्कॉर्पिओ घेऊन महाडमधील 7 ते 8 तरुण लोणारे बाजूकडून जात होते. वीर रेल्वे स्टेशन नजीक त्यांच्या गाडीतील डिझेल संपल्याने ते रस्त्याच्या बाजूला स्कॉर्पिओ उभे करून उभे होते. त्याच वेळेला महाड बाजूकडून H 14 C 1309 ही टोईंग व्हॅनने स्कॉर्पिओला मागून धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की या धडकेमध्ये स्कॉर्पिओमधील रस्त्याच्या कडेला उभे असलेले तीन तरुण जागीच ठार झाले आहे. एक तरुण उपचारासाठी मुंबईकडे नेत असताना त्याचाही मृत्यू झालाय. आणखी दोघे जण गंभीर जखमी असून त्यातील एकाची प्रकृती गंभीर असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या भीषण अपघातामध्ये महाड शहरातील मृत्युमुखी पडलेल्या चार तरुणांबद्दल शहरामध्ये शोक व्यक्त होत असून हळहळ व्यक्त केली जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.